कोकिळेच्या मंजुळ सुरांनी, दवबिंदूंच्या पडलेल्या सड्यांनी, फुलांच्या हळुवार सुगंधांनी मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, मस्तपैकी सकाळ सकाळचं धुकं पडलंय आणि पाहू शकता हे माझं घर आहे आणि समोरचा परिसर दाखवतो मी तुम्हाला. माझ्या घरासमोरच एक सुंदर वडाचं झाड आहे, पाहू शकता इथे आमची पालखी बसते. गावी आलो की मोस्ट ऑफ टाइम आम्ही या वडाच्या झाडाखालीच स्पेंड करतो. आणि पाहू शकता इथे पण काय सुंदर वाटतंय घरासमोर. आता मस्तपैकी भातांवर पण पाहू शकता कसं धुकं पडलंय, एकदम सुंदर वातावरण झालंय. पक्ष्यांचा किलबिलाटी तुम्हाला ऐकू येत असेल. घराच्या अगदी समोर इथे पाहू शकता वाली लावल्यात. वाली खूप बऱ्याच वाली धरल्या पण आहेत. आणि इकडे बाजूलाच पडवळचे मांड मांडव आहेत, पाहू शकता पडवळ पण किती लागलेत त्याला. आणि घराच्या ह्या बाजूने असा हा रस्ता आहे, हा रस्ता जातो जिथे आमचं गणपतीचं विसर्जन होतं त्या ओढ्याच्या इथे जातो हा रस्ता. आणि हा रस्ता वडाच्या इकडून हा रस्ता येतो. तर हा रस्ता पाहू शकता आमच्या वाडीतून येतो हा रस्ता. आणि हा इथून वडाच्या झाडाच्या इथून हा माझ्या घरी जातो रस्ता.
या रस्त्याने आपण सरळ आलो की ह्या साईडचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही घराच्या. तर ह्या साईडला पूर्ण मळे आहेत शेतीचे, पण बऱ्याच लोकांनी शेती सोडली, त्याच्यामुळे तुम्हाला पड दिसतील हे मळे. आणि तिकडे खालती ओढा वाहतो आणि हा रस्ता तिकडे जातो ओढ्यावर. आणि इथून पण एक एंट्री आहे. इथे आमचं दुकान आहे, आता बंद आहे सकाळ असल्यामुळे. तर इथे मागून मी तुम्हाला आता घराच्या मागचा एरिया दाखवतो. तर हा इकडे पूर्ण माडाची वगैरे झाडं आहेत, ती मी दाखवतो तुम्हाला. पण अगोदर मी तुम्हाला हा मागचा एरिया दाखवतो. तर पाहू शकता इथे आमची भात शेती आहे आणि इथे पण मस्त धुकं पडलंय. आणि इथे आमचा गायींचा गोठा आहे, पाहू शकता. पाहू शकता दोन वासर आहेत आणि दोन गायी आहेत. आणि घराच्या डाव्या बाजूला इथे माडाची पोपळीची झाडं आहेत, पाहू शकता. आणि या इथे आमची विहीर. आमच्या इथे प्रत्येकाच्या विहिरी असतात घराजवळ, त्यामुळे पाण्याचा काहीच प्रॉब्लेम नसतो कधी, हवं तेवढं पाणी असतं. तर हे आहे घरासमोरचं तुळशी वृंदावन, पाहू शकता. सूर्याची किरणे यायला लागली आहेत, सूर्य हळू हळूच डोकावून पाहायला लागलाय. आणि मंडळी पाहू शकता सकाळी सकाळी काका आजोबा चालायला चालले आहेत. सकाळी जाता, रोज जाता, रोज जातात ते चालायला. कुठपर्यंत येतात चालून?
दाखवा परत.
साकवापर्यंत चालायला चालले. मग फ्रेश वाटतं एकदम.
हम्म.
ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.